नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत भरली कारली कशी बनवायची. तर मंडळी, हे तुम्ही भरलेली कारली बनवली आहेत की कारल्याचं लोणचं असं तुम्हाला प्रश्न पडेल, असे ही कारले आपण बनवणार आहोत. चवीला सुद्धा खूप छान असे लागतात. त्याचसोबत हे जास्त कडू नको व्हायला त्यासाठी आपण टिप्स सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कारल्यात खूप सारे गुणधर्म असतात आणि पित्तासाठी तर हे खूपच छान असते, त्यामुळे कारलं हे मधून अधून माणसाने खातच राहावे. तर इथे आपण कारल्याच्या वांगीसारखे जसे वांगं भरून करताना जसे आपण चिरून घेतो तसेच इथे आपण कारल्याला सुद्धा चिरून घेतलेले आहे आणि त्यातल्या आपण बिया काढत आहोत, जेणेकरून ते जास्त कडूही नको बनायला. तर इथे आपण कारलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यात थोडेसे मीठ टाकलेले आहे. आणि आता आपण हे एका छान अशा स्वच्छ रुमालावर टाकून घेणार आहोत आणि रुमाल असा बांधून घेणार आहोत. ह्याच्यात मीठ टाकलेले असल्यामुळे ह्या कारल्याला छान असे पाणी सुटेल आणि त्याचा कडूपणा हा कमी होईल. इथे आपण वजनदार वस्तू अशी त्या कारल्यावर ठेवणार आहोत. मी इथे गुळाची ढेप ठेवलेली आहे, तुम्ही काहीही वजनदार वस्तू त्या कारल्यावर ठेवू शकता. तर इथे मी तर इथे मी दोन चमचे मोहरी छान अशी भाजून घेतलेली आहे आणि एक लसणाचे कांडी इतक्या लसूण ह्याच्यात सोलून टाकलेला आहे आणि आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये दोन तीन चमचे कूट, थोडीशी हळद आणि मीठ टाकून छान असं ह्याचं मिश्रण बनवणार आहोत आणि हेच आपण वाटण कारल्याला भरणार आहोत. मोहरी आणि लसूणमुळे कारले हे खूपच चविष्ट बनतं. तर हीच आहे तर ट्रिक. आपण ह्याच्यामध्ये असे लिंबाच्या फोडी टाकणार आहोत आणि सोबतच मिरच्याचा वापर करणार आहोत. इथे मसाला वापरणार नाहीये. तर इथे मी मिरच्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि हे कारलं आता आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि थोड्याशा तेलामध्ये छान असं परतून घेत आहोत. एकदा तुम्हीही अशा प्रकारे कारलं बनवून कसे झाले ते सांगा. खूपच छान आणि खूपच चविष्ट असे लागते. कडूपणाही जास्त लागत नाही. खूप जणांना कडू असल्यामुळे आवडत नाही, पण हे खूपच गुणधर्मी असते. तर इथे आता आपण हे वाटण ह्या कारल्यामध्ये भरून घेत आहोत. मी हे थोडेसे कारले तेलामध्येच फ्राय करून थोडेसे शिजून घेतलेले आहे.
तर इथे आपण दोन पळी तेल घेत आहोत. थोडीशी मोहरी टाकलेली आहे आणि लगेचच त्यामध्ये भरलेले कारले टाकलेले आहे. ह्याच्यात आपण मिरची आणि चिरलेले लिंबू टाकलेले आहे. तर इथे मी अर्ध्याच लिंबाचा वापर केलेला आहे. छान असे परतून घेऊन बारीक गॅसवर लो फ्लेमवर छान असे हे कारले वाफेवर शिजून द्यायचे आहे. तुम्हाला वाटलं तर एक दोन छोटे चमचे तुम्ही पाणी ॲड करू शकता, पण हे वाफेवरच खूप छान असे हे कारलं शिजतं आणि खूप छान आणि मस्तसुद्धा लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तर इथे कारलं चांगलं शिजून झाल्यावर परतून घेतल्यावर आपण इथे परत दोन चमचे कुटाचे टाकलेले आहे आणि छान असं मिक्स करून घेत आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.